नमस्कार आशा सेविकाताई, गटप्रवर्तक ताई. तर राजेंद्र साठे अध्यक्ष सी I T U यांनी काय म्हटलेलं आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर काय म्हणाले राजेंद्र साठे अध्यक्ष हे बघूया.
आशा व गटप्रवर्तक कर्मचारी union C I T U Nagpur जिल्हा अध्यक्ष. नागपूर महानगरपालिका अंतर्गत येणाऱ्या राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये काम करणाऱ्या आशा वर्कर या महानगरपालिकेच्या विविध आरोग्य केंद्रामध्ये सम्मिलित असून गरजू नागरिकांना त्यांच्या घरपर्यंत जाऊन त्यांना विविध प्रकारच्या सेवा देणे, शासकीय आरोग्य सेवा प्रत्येक घरापर्यंत पोहोचणे किंवा पोहोचवणे, शासकीय आरोग्य केंद्रामध्ये जाऊन आरोग्य सुविधा घेणे याकरता प्रोत्साहित करण्याचे काम त्या करतात. कोविड काळापासून आशा वर्करच्या कामामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. आशा वर्करची प्रताडणा सुद्धा वाढत आहे. आपल्या अधिकाराकरता आशा वर्करने मोठा संघर्ष सुद्धा केलेला आहे. त्यामधून काही प्रमाणामध्ये त्यांना मानधन वाढ सुद्धा मिळालेली आहे. शहराचा व्याप ज्या पद्धतीने वाढत आहे, शहर ज्या पद्धतीने वाढलेलं आहे त्या पद्धतीने आशांच्या कामाची गरज वाढत आहे. काम वाढल्यामुळे त्यांचा व्याप वाढलेला आहे. नवीन आशांची भरती प्रक्रिया पण चालू आहे. काही भरती प्रक्रिया पण पूर्णत्वाकडे गेलेली आहे. परंतु राष्ट्रीय आरोग्य अभियानाची सुरुवात जेव्हा झाली तेव्हा काही अटी व शर्ती होत्या. आशा वर्कर ही विवाहित असावी, विधवा किंवा घटस्फोटित यांना प्रथम प्राधान्य असेल, त्या न मिळाल्यास आर्थिकदृष्ट्या जी दुर्बल असेल, तिला लिहिता वाचता येत असेल अशा महिलांना आशा वर्कर करता नेमणूक करण्यात आली. परिस्थिती बदलत आहे. मोबाईलचा वापर वाढलेला आहे, कॉम्प्युटरचा वापर वाढलेला आहे. म्हणून सध्याच्या नवीन भरतीमध्ये शिक्षणाची अट ही वाढलेली आहे. परंतु शिक्षणाची अट वाढत असताना शासनाने राष्ट्रीय आरोग्य अभियानाची सुरुवात करताना आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या विधवा घटस्फोटित महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या ज्या चर्चा केल्या होत्या, जी भूमिका मांडली होती, त्या भूमिकेला नागपूर महानगरपालिकेअंतर्गत बाजूला ठेवण्यात येत आहे. सध्याच्या भरती प्रक्रियेमध्ये जवळचे नातलग, जवळचे परिचित, राजनीतिक लोकांचे परिचित, चुकीच्या पद्धतीचे पुरावा देणारे आशाची नेमणूक करताना ज्या भागामध्ये आशांची गरज आहे तिथलेच ते रहिवासी असावे असा नियम असताना सुद्धा नगरसेवकांचे खोटे दाखले जोडून कोणाकडे तरी ती राहते असे दाखवण्यात येत आहे किंवा काही आर्थिक बाबी सुद्धा होत आहेत असे नागरिकांमध्ये, इतर आशा वर्करमध्ये चर्चा सुरू आहे. मानधन वाढ मिळाली, आशा वर्करचे काम करण्याकरता इच्छुक महिला पुढे येत आहेत. बेरोजगारी सुद्धा झपाट्याने वाढलेली आहे, प्रत्येकाला कामाची गरज आहे. काही आर्थिकदृष्ट्या भक्कम असणारे लोक पण यामध्ये येत आहेत. अशा लोकांना प्राधान्य देण्याचे काम काही वरिष्ठ अधिकारी किंवा कर्मचारी करीत आहेत. परंतु महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयामध्ये बसणारे अधिकारी या सर्व गोष्टीकडे वारंवार सूचना देऊन सुद्धा दुर्लक्ष करीत आहेत. आज परिस्थिती अशी आहे, डेंग्यूचे काम केल्यानंतर चार महिने होऊन गेले, पंधराशे रुपये महिना देण्याचे शब्द दिला होता, दोन महिने काम करून घेतले, मोबदला आतापर्यंत नाही. नोव्हेंबर पासून केंद्र किंवा राज्याच्या सुद्धा कोणताही मोबदला मिळालेला नाहीये, इतर कामाचा सुद्धा मोबदला मिळाला नाहीये.
तर आशा सेविकांनी जे सरकारने दिलेले कामं आहेत ते करूनसुद्धा त्यांचा मोबदला अजून त्यांना मिळालेला नाही आहे. जसं की डेंग्यूचं काम त्यांना देण्यात आलं होतं, परंतु त्याचे पैसेसुद्धा त्यांना मिळालेले नाही आहेत. आणि आता जे भरती होत आहे त्यामध्ये सुद्धा आता नवीन अटी व नियम सरकारने लागू केलेला आहे, याबद्दलचं त्यांचं म्हणणं होतं. तुम्ही ऐकलंच असेल. याचबरोबर आता अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासुद्धा नियम व अटी पात्रता यामध्ये त्यांनी बदलाव केलेला आहे. आणि जे दहावी पात्रता, सातवी आठवी पात्रता पहिले लागत होती या पदासाठी, आता ते द बारावी उत्तीर्ण अशी केलेली आहे. अशाच प्रकारे काही शर्ती आणि अटीमध्ये सुद्धा त्यांनी नियम बदलाव केलेले आहे. तर हे होते सी I T U अध्यक्ष श्री राजेंद्र साठे आणि त्यांनी सेविकाताई, जे आशा सेविकाताई आहेत, यांच्या जे समस्या आहेत यांची एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये यांनी समस्या मांडलेल्या आहेत, तुम्ही ऐकल्याच असेल. सरकार वेळोवेळी आशा सेविकाताईंना जे वेळोवेळी उद्भवणारे जे संसर्गजन्य रोग असतात किंवा मग इतरही काही उद्भवणाऱ्या विषाणूंचे जे प्रादुर्भाव असतात ते रोखण्यासाठी, कमी करण्यासाठी जे काम जे आशा सेविका असतात यांच्याकडे देत असतात. तर सरकारने आता मागे सुद्धा डेंग्यूचे काम त्यांना दिले होते, त्याबद्दलचा सुद्धा त्यांना मोबदला मिळालेला नाही आहे. त्याचबरोबर कुष्ठरोगाचा सुद्धा त्यांना काम दिलं होतं, पण त्याचासुद्धा मोबदला मिळाला नाही असे ते म्हणाले आहेत. तर सरकारने त्यांचा मोबदला वेळोवेळी टाईमसीर त्यांना देण्यात यावा आणि त्या जर भविष्यात असं काही आणखीन काही विषाणूचा प्रादुर्भाव झाला किंवा मग साथी रोगचा प्रादुर्भाव झाला तर मग त्यांच्या नियंत्रणासाठी ह्या आशाताई, आशा सेविकाताई लवकरात लवकर पुढे येतील आणि त्यांचे काम व्यवस्थित करतील. तर हे सरकारला समजायला पाहिजे आणि त्यांनी त्यांचा जो मोबदला आहे तो त्यांना द्यायला पाहिजे आणि त्यांचं जे मानधन असते ते सुद्धा त्यांचं वेळेवर आणि नियमित त्यांनी करायला पाहिजे, द्यायला पाहिजे. तर आशा सेविकाताई व गटप्रवर्तकताईंना मी सांगू इच्छितो की तुमचं मानधन आता सरकारनं रिलीज केलेलं आहे आणि शासन निर्णयसुद्धा आलेला आहे, शासन जी आर आलेला आहे आणि तो शासन जी आर आपण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तुम्ही जर तो बघितला नसेल तर चॅनलवर जा आणि तो जी आर बघून घ्या. तुमच्या मानधनाबद्दलचा जी आर आलेला आहे आणि तुमचं मानधन मानधन आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.